पिछले 20 सालों की परंपरा को कायम रखते हुए पूर्व नगर सेविका वंदना गौतम साबले ने डॉक्टर babasahebambedkar छत्रपती शिवाजी महाराज की भव्य संयुक्त जयंती का आयोजन किया। मंच से नृत्य कला, लावनी डांस और डॉक्टर babasahebambedkar छत्रपती शिवाजी महाराज के गीत गाए गए। 20 साल पहले संयुक्त जयंती की शुरुआत स्वर्गीय गौतम साबले ने की थी। कार्यक्रम को देखने और सुनने बड़ी संख्या में लोग पहुंचे। आए हुए लोगों का स्वागत सत्कार भी किया गया। स्वर्गीय गौतम साबले के फोटो को फूल अर्पित करते हुए वंदना गौतम साबले की आंखें नम हो गईं।
ही माझे मिस्टर गौतम साबळे दिवंगत, त्यांनी जो वारसा चालवला होता समाजसेवेका, ते मी ते कसं तरी मी पुढं घेत चालले. पण माझ्या इथले जे सहकार्य करणारे मुलं आहेत माझ्या मंडळाचे, माझे सहकार्य, माझे कार्यकर्ते, त्यांच्यामुळं मी उभी राहू शकले आणि त्यांनी मला हिंमत दिली म्हणून मी हा एवढा मोठा भव्यदिव्य कार्यक्रम करू शकते. आणि त्यांनी बळ दिलं आहे उभं राहायचं आणि मी उभी राहिले. आणि हा कार्यक्रम सालाबादप्रमाणे ते जाऊन आता 2 वर्ष होतील, प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम होत राहील.
कार्यरत आहे असं लोकांना.
क्षणाक्षणाला त्यांची आठवण येते, प्रत्येक क्षणी त्यांची आठवण येते, कारण ते कार्य करत राहिलेले. त्यांनी समाजसेवेचा तो गाडा घेऊन चालले होते. ते आता तुम्ही बघितलं, महिला मंडळांनी सांगितलेलं आहे, त्यांनी कोरोना काळात खूप मदत केली लोकांना. त्यांनी त्यांची स्वतःची काळजी नाही घेतली, त्यांनी नाल्यामध्ये उतरूनसुद्धा कामं केलेले आहेत. त्यांनी प्रत्येक माणसांना बोलवून सॅनिटायझर स्वतः जाऊन घरामध्ये जाऊन सॅनिटायझर केलेलं आहे. म्हणजे त्यांनी असं झोपून घेतलं होतं त्या समाजसेवेसाठी, तर मरेपर्यंत ते लास्टपर्यंत ज्या वेळेस त्यांचं अंतिम क्षणात बुद्धगयाला जाण्यासाठी त्यांनी 250 लोकांचे जे तिकटी काढल्या होत्या, मी आणि माझे कार्यकर्ते म्हटले नाही आता जायचं, हे कॅन्सल करायचं. पण ते मला काय म्हटले का मी मेलो तरी बुद्धगयाला जाईन. शेवटी त्यांचा अंतिम क्षण हे झाल्यानंतर मला माझे कार्यकर्ते मला म्हटले, तुला माहीत आहे का नाना काय बोलले होते? 12व्या दिवशी मी 250 लोकांना बुद्धगयाला त्यांचे स्वप्न मी पूर्ण केलं. आणि पुढेही मी त्यांचे जे स्वप्न आहे त्यांचा मला खूप खूप म्हणजे आधार होता. माझे कार्यकर्ते नाही का तळागाळाचे आहेत. प्रत्येक घरामध्ये जाऊन विचारा माझे कार्यकर्ते कसे आहेत. प्रत्येकांसाठी म्हणजे ज्या अडीनडीसाठी, म्हणजे जे लोक अडीनडीसाठी येतात त्यांच्यासाठी सदैव उभे राहिलेले आहेत. आणि जे काम माझ्या मिस्टरांनी केले ते रात्रंदिवस सेवेचं काम. माझं ऑफिस खुलं असतं आहे, 6 वाजता मी ऑफिस खोलते तर संध्याकाळी 11 वाजेपर्यंत मी बसते. माझे कार्यकर्ते बसेल, कोणी पण आलं तर त्यांच्या सेवेसाठी आम्ही हजर असतो. आणि जे पण काम आहे जे माझ्या मिस्टरांनी केले ते काम मी करत राहिले आणि लोकांना त्याची जाणीव आहे. आणि लोक स्वतः मला बोलतात, ताई तुम्ही उभे राहा. मला तर हिंमत नाही आहे उभं राहायचं, पण लोकांनी मला हिंमत दिली म्हणून मी उभी राहते. आणि मी निवडणुकीला उभे राहिले, नक्कीच मला लोक निवडून देतील.
सिर्फ कर्म, काम, यही संस्कार तुम्हारे रह जाएंगे. आज गौतम भाऊ शरीराने जरी नसले पण भाऊने केलेलं कार्य बा, त्याच्या प्रेमाखातर कशी मंडळी सगळी या ठिकाणी उपस्थित झाली आहे.
परंतु गौतम साबळे साहेबांनी जो आम्हाला एक आदर्श दिलेला आहे, जो आम्हाला तो म्हणजे जनतेची सेवा करण्याचा जो एक म्हणजे तो वसा दिलेला आहे, तो वसा आम्ही टाकणार नाही आहे. त्यांचं कार्य हे चिरकाळ असंच आम्ही चालू ठेवू. आम्ही जनतेपर्यंत, लोकांपर्यंत त्यांच्या जे काही समस्या असतील त्या समस्या आम्ही नेहमीच आमच्या ताईंच्या माध्यमातून त्या सॉर्ट आउट करायचा प्रयत्न करू.
हे कोण आहे?
गौतम साबळे माझे मेहुणे होते आणि त्यांची कमतरता ना ऑलवेज हमेशाच भासणार आहे.
मोहीन भाई, फहीम भाई, कृपया करके आप आइए. जल्दी
ते ते होते ते होते तरी माझी बहीण करते आहे आणि त्यांचं नाव जागेवर ठेवते ते.
मोहीन भाई, जल्दी भाई,
आता येणाऱ्या निवडणुका आहेत, कशा
जॉन्टी.
त्याचप्रमाणे अल्ताफ भाई जल्दी आ जाओ प्लीज, टाइम बहुत बहुत कम
प्रकारे आपण आपल्या बहिणीच्या पाठी?
मी माझ्या मेहुण्याच्या पाठी एक ते मी राम समजलेलो आणि मी त्यांचा हनुमान होतो, तसंच माझ्या बहिणीच्या मागे मी तसंच राहणार आहे, कुठे हटणार नाही आहे.
है क्योंकि हमें ओपन प्रोग्राम शुरू करना है. अल्ताफ भाई,
आम्ही आताच नव्हे तर ज्या वेळेला आमचे साहेब गौतम साबळे साहेब पहिलेच नगरसेवक झाले आणि त्या वेळापासून आम्ही लोक सगळ्या श्रमजीवी नगरमधल्या महिला, जेंट्स, लेडीज आम्ही त्यांना एवढ्या अंतकरणापासून मानित आहेत आणि त्यांची खरोखर इथं जुनी ओळख आम्हाला बोर्डावरती बघायला भेटती. आम्हाला त्यांनी सगळ्या बौद्धगया फिरून आणलेला आहे. आम्हाला साड्या वाटल्या, आम्हाला ज्या वेळेला करोना आला त्या टायमाला आम्हाला राशन दिलं. प्रत्येक वेळेला आम्हाला सहकार्य साहेब करीत आले आणि त्यांच्या पाठोपाठ त्यांच्या पत्नी पण आम्हाला विसरत नाहीत आणि आम्ही पण सगळे आमच्या एरियातल्या महिला विसरणार नाहीत. आमचे एकच विचार आहे की त्यांच्या पाठीमागं आम्ही साबळे मॅडमला पण निवडून देऊया आणि त्यांना पुन्हा नगरसेवक करून आणायचे आमचे इच्छा आहे आमच्या महामाया महिला मंडळातर्फे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, गौतम बुद्धांचा, शिवछत्रपती महाराजांचा.
विजय असो, विजय असो, विजय असो. आपणही यावं, तुमचा सत्कार करण्यात येतोय.
त्यांचं अचानक असं निधन झालं, पण त्यांच्या कार्याचा वारसा त्यांच्या पत्नी ह्या चालवत आहेत आणि इथे येताना मन अगदी भरून येत आहे त्यांच्या आठवणींनी, कारण त्यांनी त्यांचं आपलं अख्खं आयुष्य हे समाजाकरता, गोरगरीब लोकांकरता त्यांनी त्यांचं आयुष्य वेचलेलं आहे आणि अशा यांना मी वंदन करतो आणि तसेच या जयंतीच्या शुभेच्छा देतो.
त्याचप्रमाणे गंगामाता ट्रस्टचे अध्यक्ष कन्हैयालालजी सुरेशजी यांना विनंती करतोय, त्यांनी कृपया व्यासपीठाजवळ यायचे. Thank you भाई.
धन्यवाद.
काय सांगशील आता?
परीक्षेचा वेळ खूप कठीण होता, पण जसं तसं मॅनेज झालं सगळं. रात्रीच्या 3 वाजेपर्यंत अभ्यास करून वापस झोपून 5 वाजता उठून ते 8 वाजेपर्यंत अभ्यास करायचा प्रवास खूप कठीण होता, पण तो पार पाडला आणि खूप चांगला प्रवास होता, पण खूप काही शिकायला भेटलं.
मम्मीचा साथ कसा होता, शिक्षकांचा साथ कसा होता?
खूप चांगला साथ होता. तिने म्हणजे काही दबाव नाही टाकला मेन की तू एवढेच पर्सेंटेज आण, जेवढं जमतंय तेवढं कर. खूप चांगला साथ होता.